अतिशय सिरियस प्रकरण आहे. ज्यांचा खून झाला हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे भायखळ्याचे तालुका अध्यक्ष आहेत. सभापती महोदय, जर सगळं डिटेल्स बघितलं की ज्या आपले भुजबळजींनी भुजबळजी ज्यांच्याविषयी बोलले, नाव घेतलं, त्या लोकांनी हा मर्डर व्हायच्या आठ पंधरा दिवस आधी या भागात अशा पद्धतीनं या व्यक्तीला निश्चित वरती पाठवलं जाईल अशा प्रकारे व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या लोकांना सांगितलेलं होतं. याच्यामध्ये तुमच्या उत्तरातच आपण म्हटलेलं आहे की मयत इसम हा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होता, त्याचे राजकीय क्षेत्रामध्ये अल्पावधीतच प्राबल्य वाढल्याने सदर आरोपी यास त्याच्याच परिसरातील राजकीय वर्चस्व कमी होईल अशी भीती निर्माण झाली होती. आता हे राजकीय वर्चस्व दुसरे कोण, तर त्यांच्यावरच यांनी आरोप केला, त्यांच्या कुटुंबियांनी. बाकीच्यांना तुम्ही अटक केलं ओके, पण तुमच्या उत्तरातच याचं मला असं वाटतं सगळ्या गोष्टी दडलेल्या आहे की या ज्यांचा खून झाला त्याचे राजकीय वर्चस्व कोणाला सहन होत नव्हतं, तर ते लोक हे नाव मला वाटतं भुजबळांनी सांगितलेलं आहे. वाकसकर, विजय उर्फ बुवा कुलकर्णी, अमर चोरगे, सूरज सावंत, यशवंत जाधव, बरेच आहेत, संदीप लोध, मेदान राजरकर, असे चौदा ते सोळा लोक आहेत, कार्तिक मिश्रा. आणि सभापती महोदय, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये आरोपींना मदत केली आहे, राजकीय दबाव आलेला आहे, काही मंत्र्यांचा याच्यात फोन आलेला आहे असा माझा याच्यात आरोप आहे. आणि मग अशा पद्धतीनं असताना एक त्या विभागाच्या भायखळा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षक मंजुषा परब व दुसरे निरीक्षक आहे सुहास माने यांच्याविषयी या नातेवाईकांनी पुरावे नष्ट करण्याचा आरोप सभापती महोदय केलेला आहे. आणि असं असतानाही ज्या पद्धतीनं त्या भागामध्ये मग यमदास गँग आहे, अन्या काळा गँग आहे, असे भायखळा, लालबाग, काळा चौकी या भागात या सगळ्या गोष्टी चालू आहे सभापती महोदय. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाच्याच एका पदाधिकाऱ्याचं सत्ताधारी पक्षाशी संबंधित असणाऱ्या दुसऱ्या पदाधिकाऱ्यांनी आणि त्याला पोलिसांची साथ अशा पद्धतीने या घटनेमध्ये सभापती महोदय, मला असं वाटतं ही भगिनी आम्हालाही भेटली आणि त्यांच्या व्यथा जर ऐकल्या तर मला असं वाटतं आजही दहशतीमध्ये भीतीच्या वातावरणात त्या जगतात, आजही त्यांना धमक्या दिल्या जातात. पती तर गेला पण आता मुलासाठी मुलाला सुद्धा अशा धमक्या येतात आणि त्याच्यात सेम आरोपी मान्य मंत्री महोदय. आणि म्हणून हे प्रकरण अतिशय सिरियस आहे. राजकीय दबावामुळं कोणताही गुन्हा दबला नाही पाहिजे, राजकीय दबावामुळं कोणताही गुन्हेगार मोकाट सुटला नाही पाहिजे. आणि म्हणून जे जे आरोप जे ज्या व्यक्तींचे नाव आम्ही घेतलेले आहेत या व्यक्तींची चौकशी झाली पाहिजे. यांना आपण त्वरित अटक करणार का आणि या कुटुंबियांचं संरक्षणाची जबाबदारी सरकार घेणार का?
मंत्री महोदय.